नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सरोज आणि अद्वैतमध्ये वाद सुरू असतो तेव्हा मात्र आबा तिला शांत राहायला सांगतात, परंतु ती शांत राहत नाही. दुसरीकडे रोहिणी आबांना सांगते की सरोज वहिनीचं म्हणणं अगदी बरोबर आहे, त्या दोघींनी आपल्याला इतकं फसवलं आहे. तेव्हा रजनी म्हणते, हो मलाही तुमचं म्हणणं मान्य आहे, नयनाने फसवलं आहे, परंतु आता खरे म्हणजे कला तशी नाहीये असं मला वाटतं. लगेचच आता सरोज म्हणते की तुला प्रत्येक वेळेस तिची बाजू घेतलीच पाहिजे का? इकडे अद्वैत म्हणतो, पण मला असं वाटतं तिने अजून तिच्यावरचे जे काही गुन्हे आपण दाखल केले आहे ते तिने अजून निर्दोष म्हणून सिद्ध करायला आपण वेळ दिलेला आहे, त्याआधीच का आरोप करायचे? तेव्हा मात्र आता सरोज म्हणते, जर का ही मुलगी जे काही पुरावे देत होती ते खोटे निघाले ना तर मी तुझ्याशी आयुष्यात कधी बोलणार नाही. आणि असं म्हणून आता रागाने सरोज तिथून निघून जाते. इकडे मात्र सगळ्यांना तिच्या वागण्याचा खूप मोठा धक्का बसतो, परंतु रोहिणीला मात्र फारच आनंद होत असतो. आणि इकडे ती राहुलला म्हणते, वा मस्त चाललंय यांचं. दुसरीकडे आता कला मात्र संगीताकडे आलेली असते आणि संगीता खूप विचारात बसलेली असते. ते बघून कला आता तिला आवाज देते. तेवढ्यात आता ती विचारू लागते, काय गं सगळं ठीक आहे ना? तर ती म्हणते, जसं वातावरण होतं तसंच आहे. आई मला जरा पाणी देशील का? तेवढ्यात संगीता किचनमध्ये पाणी आणायला जाते आणि तिथं असलेल्या फोटोकडे कला बघत बसते. इतक्यात मात्र आता ती विचारते की आई माझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे, तर तू मला मदत करशील का? तेव्हा संगीता म्हणते, हो बोल ना, काय झालं? तर म्हणते, सौरभचं मला पत्ता हवा होता. तर ती म्हणते, पत्ता तर आहे माझ्याकडे, पण जुना पत्ता. मला त्यांच्यावर संशयच होता. जेव्हापासून सौरभ आणि नयनाचा साखरपुडा मोडला आहे तेव्हापासनं या दोघांचं काहीतरी सुरूच आहे असं ती बोलू लागते. परंतु आता कला म्हणते, ठीक आहे मी बघते काय करायचं ते. आणि तेव्हा आता संगीता म्हणते, काळजी घे गं. दुसरीकडे मात्र एक आता राहुल आणि रोहिणी खूपच खुश असतात की या खरे सिस्टर आपल्या आयुष्यातनं कायमच्या जाणार. तेवढ्यात आता राहुल म्हणतो की आता मी पुढची तयारी करतो आणि माझी हुशारी वापरतो असं म्हणून तो आता त्याच्या माणसांना पाठवतो आणि तो सौरभ जिथं कुठं असेल त्याला पकडून आणा असं सांगतो. आणि हे ऐकून मात्र आता रोहिणीला फारच आनंद होतो. दुसरीकडे मात्र आता कला विचारत असते की या सौरभपर्यंत कसं पोचायचं तेच कळत नाही, त्याचा पत्ता पण मिळत नाही आणि क्लिनिकमध्ये सुद्धा तो नाही आहे. काही करून मला माझा निर्दोषपणा सिद्ध करायचा आहे आणि उद्याचा एकच दिवस बाकी आहे, पण करू तरी काय? आणि तेवढ्यात मात्र तिला विचार येतो आणि ती लगेचच फोन लावते. फोन लावल्यावर मात्र फोन कोणी उचलत नाही म्हणून ती मनाशी म्हणत असते, देवा प्लीज फोन उचलू दे. आणि इतक्यात तिचा फोन उचलला जातो तेव्हा ती फोनवर बोलते आणि म्हणते की सॉरी तुम्हाला खूप उशिरा फोन केला, पण तुमच्या बॅचमध्ये सौरभ चौधरी म्हणून होता ना, त्याचा खरा पत्ता मला हवा आहे. तेव्हा ती व्यक्ती म्हणू लागते, ठीक आहे, आहे माझ्याकडे पत्ता. आणि इतक्यात मात्र आता कला खूप खुश होते आणि त्यानंतर thank you आणि सॉरी पण म्हणते की एवढ्या उशिरा तुम्हाला त्रास दिला. त्यानंतर मात्र ती फोन ठेवून मनाशी म्हणते, आता कुठे पळून जाशील, आणि असं म्हणून ती खूपच आनंदी होते.
दुसरीकडे मात्र आता ती बेडवर जेव्हा झोपायला जाते तेवढ्यात तिथनं अद्वैत डोकावतो आणि त्याला बघून ती खूपच घाबरते. काय आहे, तू झोप की. आणि तेव्हा अद्वैत म्हणतो, तुझं काय चाललं आहे, रात्रभर घुबडासारखी काय जागत असते, झोप आणि मलाही झोपू दे. दिवसभर भुनभुन करते आणि रात्री झोपून देत नाही. तेव्हा आता खरे म्हणते, मी पण झोपले आहे, तू पण झोप. दुसरीकडे आता राहुलनी सांगितल्याप्रमाणे त्याच्या माणसांनी सौरभला पकडून आणलेलं असतं आणि तेव्हा त्याला खूप मारतात. त्यानंतर आता राहुल म्हणतो, थांबा रे. आणि इकडे तो सौरभजवळ जाऊन त्याचा गाल जोरात दाबतो आणि त्याला म्हणू लागतो, माझ्या बायकोबरोबर मिळून मला फार फसवलं ना, आता मी सांगेन तेच करायचं. पुढच्या वर्षभर इथे कोल्हापूरमध्ये दिसायचं सुद्धा नाही. जर दिसला ना तर असा गायब करेल ना की कोणाला सुद्धा सापडला नाही पाहिजे. इकडे मात्र आता सौरभचा नाईलाज होतो आणि राहुल जे सांगेल ते त्याला ऐकणं भाग असतं. त्यामुळे आता तो तिथनं पळून जातो. आणि इकडे आता राहुल म्हणतो, परत दिसायचं नाही इथे. दुसरीकडे मात्र आता कला सकाळी सकाळी पुन्हा बाहेर पडते सौरभच्या शोधात. इकडे नयना मात्र निर्लज्जासारखी पुन्हा एकदा नाश्ता करत बसते आणि हे बघून आता कलाला राग येतो. हिचं खरंच वागणं काय चाललं आहे ना काहीच कळत नाही. मोठी बहीण म्हणण्याची सुद्धा मला लाज वाटते, असं ती मनाशी म्हणत असते. इतक्यात आता ती किचनमध्ये जाते आणि अंजूला सगळी कामं समजावून सांगते. मी आज थोडा वेळ बाहेर चालली आहे, काही गरज वाटली तर तू मला सांग, पण तू टेन्शन घेऊ नको, मी सगळी तयारी करून ठेवली आहे. इतक्यात रोहिणी खाली येते आणि तिच्या कानावर पडतं की आज पुन्हा कला बाहेर चालली आहे, म्हणून तिला टेन्शन येतं आणि आता ही आज काय शोध लावणार आहे या गोष्टीचंही टेन्शन तिला असतं. तेवढ्यात आता नयना जोरात आवाज देते की अंजू माझ्यासाठी ज्यूस आण. तर कला म्हणते, थांब मी घेऊन जाते. आणि कला आता तिला काहीतरी बोलणारच असते, तेवढ्यात रोहिणी तिथे येते आणि तो ज्यूसचा ग्लास खाली आपटते आणि म्हणते, काय नाटकं चालले आहे, इथे निर्लज्जसारखी पसरून बसलेली आहे, खुशाल ऑर्डरी सोडते आहे. तेव्हा नयना म्हणते की तुम्ही माझं एकदा ऐकून घ्या. तर ती म्हणते, तू माझं नावसुद्धा तोंडामध्ये घेऊ नको. पण ती म्हणते, माझी थोडी काही चूक आहे, सगळं प्लॅन या कलाचा आहे, ती मस्त वागते आहे या घरामध्ये, ते नाही दिसत का? तेव्हा मात्र रोहिणी म्हणते, आत्ताच्या आत्ता ती प्लेट खाली ठेवायची. परंतु निर्लज्ज नयना प्लेटसुद्धा खाली ठेवत नाही आणि सगळ्यांसमोर खातच बसते. तेवढ्यात सरोज येते. रोहिणी म्हणते, बघितलं ना हिची नाटकं? तेव्हा सरोज मनाशी म्हणते, आत्ता ह्यांच्यामध्ये बोलून काहीच फायदा नाहीये, एकदा फक्त ह्यांचे पुरावे येऊ दे, मग या दोघी बहिणींना काही मी घरामध्ये ठेवत नाही, असं म्हणून आता ती खूपच संताप करू लागते. इकडे रोहिणी तिला खूप बोलते, परंतु नयनावर त्याचा काही परिणाम होत नाही. आणि इकडे कला मनाशी म्हणते, ताईच्या वागण्याचा प्रचंड त्रास होतो आहे, पण हिच्यामुळे मला सुद्धा घरात गुन्हेगार असल्यासारखं फिरावं लागतं आहे. काही ना काही करून आज मला हा शेवटची संधी आहे आणि आज मला स्वतःला सिद्ध करायलाच हवं, असं मात्र ती मनाशी म्हणते. आणि तेवढ्यात आता कला बाहेर पडणार इतक्यात अद्वैत तिला आवाज देतो आणि सांगू लागतो की आज लवकर परत ये, तू कुठे चालली आहे, आज डिझाईनची खूप कामं आहे. तेव्हा ती त्याला होकार देते आणि तेवढ्यात तो म्हणतो चल मी तुला सोडतो. आणि इतक्यात रागाने सरोज दोघांनाही अडवते. तुम्हाला असं वाटत असेल मी शांत बसले आहे म्हणून तुमचं फावतं आहे, पण असं नाहीये, फक्त आजच्या दिवस, त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे तुमची खरी जागा कुठे आहे. आणि असं म्हणून आता रागातच सरोज तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता कला आणि अद्वैतसुद्धा तिथून बाहेर पडतात. इकडे राहुल येऊन रोहिणीला सांगतो की मम्मा आपलं काम झालेलं आहे, मी सौरभला 1 वर्षासाठी कोल्हापूरच्या बाहेर काढून दिलेलं आहे. आणि आता दोघेही जण खूप खुश असतात. दुसरीकडे अद्वैत मात्र कलाला त्याच ठिकाणी घेऊन येतो आणि इकडे मात्र ती त्याच्या पत्त्यापर्यंत पोहोचते, परंतु तिथेही कुलूप असतं आणि अद्वैत विचारतो काय चाललं आहे तुझं, तेव्हा ती सांगू लागते बघ ना इथे याला कुलूप आहे, डॉक्टर सौरभ चौधरी. तर तो म्हणतो हा तोच डॉक्टर आहे ना जिथे तू गेली होती. तर ती सांगू लागते हो हा नयनाचा डॉक्टर होता. आणि तेव्हा तो म्हणतो मग मी मागे पण तुला विचारलं होतं, म्हणजे तू तेव्हाही मला फसवलंस, तेव्हाही माझ्याशी खोटं बोलली. आता मात्र कलाला अद्वैतला उत्तरं द्यावी की सौरभला पकडावं हेच कळत नसतं. त्यामुळे आता ती अद्वैतला काय बोलणार हे येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता मात्र कला सौरभला खूप शोधू लागते. त्यानंतर मात्र आता सौरभचं पळताना तिला दिसतो, त्यामुळे आता तो रिक्षात बसून पळतो आहे हे तिच्या लक्षात येतं. म्हणून ती सुद्धा एका रिक्षात बसते आणि रिक्षावाल्याला सांगते काका तर रिक्षाचा पाठलाग करा आणि डायरेक्ट त्यांच्या रिक्षासमोरच रिक्षा आडवी घाला. त्याचप्रमाणे तो रिक्षावाला करतो आणि आपली रिक्षा त्या रिक्षाच्या समोर जाऊन आडवी करतो. इकडे मात्र कला पटकन त्या रिक्षातनं उतरते आणि त्या रिक्षातून सौरभला बाहेर काढते कॉलर धरून आणि त्याला जोरातच ढकलून देते आणि म्हणते काय रे कुठं चालला होतास, पळत होतास ना, पण आता मी तुला इथून पळू देणार नाही. आणि इकडे सौरभ मात्र खूपच घाबरतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.